ससून हॉस्पिटलच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून मंगळवार पेठेतील रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यातील 2.25 एकर जागा ससूनला देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या जागेच्या बदल्यात रस्ते विकास महामंडळाला सार्वजनिक बांधकाम खात्याची येरवडा येथील जागा देण्यात येणार आहे. मंगळवार पेठेतील सर्वे क्रमांक 405 ही जागा रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यात आहे. रस्ते विकास महामंडळाला ही जागा सार्वजनिक बांधकाम खात्याने 1 रुपया नाममात्र दराने 99 वर्षांसाठी भाडे कराराने दिली आहे. ससून हॉस्पिटलमध्ये पेशंटची संख्या वाढल्याने सध्याची जागा अपुरी पडत आहे. रस्ते विकास महामंडळाची ही जागा मिळाल्यास ससूनच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा होणार होता. त्यामुळे ससूनसाठी या जागेची मागणी करण्यात आली. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रस्ते विकास महामंडळ, आरोग्य आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मुंबईत बैठक घेतली. जिल्हाधिकारी विकास देशमुखही या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत रस्ते विकास महामंडळाला मंगळवार पेठेतील जागेच्या बदल्यात 4 पर्यायी जागांचा प्रस्ताव देण्यात आला. यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची येरवडा अर्थात मेंटल हॉस्पिटल, मुंडवा तसेच औंध हॉस्पिटलच्या जागांचा समावेश होता. त्यावर चर्चा होऊन अखेर येरवडा मेंटल हॉस्पिटल जवळची जागा रस्ते विकास महामंडळाला देण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. ससून हॉस्पिटलचे विस्तारीकरण गेले काही वर्षे जागेअभावी रखडले आहे. मंगळवार पेठेतील 2.25 एकर जागा मिळण्याचा प्रस्तावही गेले वर्षभर मंजुरीच्या प्रतीक्षेत होता. उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ही जागा मिळण्यावर शिक्कामोर्तब झाल्यामुळे तेथे कॅन्सर हॉस्पिटल बांधण्याचा प्रस्ताव आहे, असे ससून हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.